सामाजिक समतेचा व मानवी कल्याणाचा संदेश देणारे 12व्या शतकातील थोर समाजसुधारक महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त निलंगा येथे रविवार दिनांक 19 मे रोजी बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे ऐवजी पारंपरिक बँड पथक, महिला शिवभजनी मंडळ, वारकरी भजनी मंडळ, संबळ पथक, हलगी पथक, घुगड पथक, विदूषक पथक आदींचा समावेश करण्यात आला होता. या शोभायात्रेतील पारंपरिक व सांस्कृतिक कलाप्रकाराने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. वचनगीत, पारंपरिक वाद्यांच्या तालावर नृत्य सादर करत बसवप्रेमी नागरिकांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी उपस्थित हजारो लोकांनी महात्मा बसवेश्वरांचा जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण करून महात्मा बसवेश्वरांना अभिवादन केले. या शोभायात्रेत धाराशिव जिल्ह्यातील वानेवाडी येथील आनंदाश्रम वारकरी शिक्षण संस्थेच्या बालभजनी मंडळाचे गोल रिंगण व वारकरी नृत्य गाणी, परळी येथील संबळ पथक, शिवभक्त वीरभद्रेश्वर यांचा वीरभद्र अवतार सादर करणारे पुरवंतांचे विशेष नृत्य, लहान मुलांच्या मनोरंजनासाठी पुरुष व प्राण्यांचे मोठे व उंच चेहरे दर्शविणारे कर्नाटकातील विजापूर येथील जय हनुमान गुम्मे कुनिता विदूषक पथक, मदनसुरी येथील विराट हलगी पथक, नंदीकोल उंच ध्वज काठ्या लाईट छत्री, अन्सरवाडा येथील बँड पथक, महिला शिवभजनी मंडळ यांनी सादर केलेल्या विविध कलाविष्काराने उपस्थितांची मने जिंकली. बँक कॉलनी येथे रथावर आकर्षक सजावट करण्यात आलेल्या बसवेश्वरांच्या मूर्तीचे मठाधिपती संगन बसव महास्वामीजी, अशोकराव पाटील निलंगेकर, अभय साळुंखे, शिवाजी रेशमे गुरुजी, विनोद आर्य, डॉक्टर अरविंद भातांब्रे, बाळासाहेब शिंगाडे, मनोज कोळले, अविनाश रेशमे, अजित माने, गोविंद शिंगाडे, अमोल आर्य, अशोक शेटकार, लाला पटेल, ओमप्रकाश बाहेती, बालाजी थेटे, प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर पाटील, प्रल्हाद बाहेती, रजनीकांत कांबळे, विजयकुमार पाटील, ज्ञानेश्वर वाकडे, गोविंद सूर्यवंशी, दयानंद चोपणे यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. बँक कॉलनी रस्त्यावर महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर, व्यापारी संजय धूत व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे लिंबन महाराज रेशमे, पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाड, ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी, शेषराव मम्माळे, सुधीर पाटील, सुमित इन्नाणी, धमानंद काळे, अंकुश ढेरे, तम्मा माडीबोणे आदींनी महात्मा बसवेश्वरांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बसव जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. शिवाजी चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीने फळे व पाणी वाटप करण्यात आले. शोभायात्रेत सहभागी झालेल्या बसव भक्तांसाठी विविध कला पथकास प्रदेश काँग्रेसचे सचिव अभय साळुंके व अशोक साळुंखे यांच्या वतीने महाप्रसाद व महाराष्ट्र machinery stores, Sumit trading, Pujari hotel, Chincholikar कापड दुकान, सिराज देशमुख यांच्या वतीने पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. मोठ्या उत्साही व जल्लोषी वातावरणात आनंदमुनी चौक येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. मिरवणूक शांततेत व दिमाखात पार पडली. यावेळी निलंगा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी शिवाजी रेशमे गुरुजी व विनोद आर्य यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ आगरे, राजकुमार चिकराळे, इंजिनियर M. K. Kasture, Dhanraj Neela, Shiva Rukare, Navnath Kadumbale, Manoj Korde, Prakash Patne, Shankarappa Bhurke, Santosh Sorde, Yuvraj Birajdar, Prakash Shetkar यांच्यासह अनेकांनी विशेष परिश्रम घेतले.